नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आपण गवारीची भाजी पाहणार आहोत, ती थोडी वेगळ्या पद्धतीनं. त्यासाठी मी इथं काय घेतलेलं आहे, 4 ते 5 मिरच्या, त्याचबरोबर आपण इथं आहे ना शेंगदाणे घेतले, त्याचबरोबर खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, लसूण, कोथिंबीर, जिरे ते छान असं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. आणि कढई पण छान तापली, त्याच्यामध्ये 1.5 चमचा इतकं तेल टाकलेलं आहे. आता जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी छान तडतडली की त्यात स्वच्छ धुवून घेतलेली गवारी निवडून अशी तेलामध्ये टाकलेली आहे. ती छान अशी आता आपल्याला भाजायची आहे. 5 मिनिटं भाजून झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळद टाकायचं आणि जो मिक्सरला आपण वाटून घेतलेला होता मसाला तोही इथं टाकलेला आहे. तर तोही आपण छान असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना ही भाजी खूप छान आणि टेस्टी लागते. गवारी मसाला सगळा एकत्रच भाजायचा आहे आपल्याला. तर ह्याच्या आधी आपण पाहिलेली जी रेसिपी होती त्याच्यामध्ये टोमॅटो कांद्याचा वापर केलेला होता, पण गवारीमध्ये आज मी टोमॅटो वापरलेला नाही, कांदाही वापरलेला नाही. तर अशा पद्धतीनं भाजी जर ही केली ना गवारीची तर अजिबात खराब होत नाही आहे. तर छान 5 मिनिटं परतून झालं आणि मिक्सरमधलं जे आपण वाटण करून घेतलं होतं त्यातच थोडंसं पाणी टाकून इथं मी गवारीमध्ये टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं. तर पाणी आहे ना तुम्हाला जास्त पातळ हवे असेल तर जरा शेंगदाणे जास्त टाका. आता इथं झाकून ठेवलेले आहे, 10 मिनिटं झालेली आहेत, भाजी छान शिजलेली आहे. जरी तुम्हाला आता ह्यामध्ये पाणी दिसत असेल भाजी शिजल्यावर, आणि आपण ज्यावेळी गॅस बंद करतो भाजी पूर्ण थंड होते, तर पूर्ण ही भाजी सुकी होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.